गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लज नागरी मंच हा नेहमीच नागरिकांच्या सोयी आणि सुविधांसाठी आवाज उठवत असतो. गडहिंग्लजची सर्वात मोठी समस्या बनत चाललेली ट्रॅफिकची समस्या याविषयी गडहिंग्लज नागरी मंचनं आवाज उठवला आणि त्याला प्रतिसाद देत महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांनी गडहिंग्लज नागरी मंच, ट्रॅफिकशी संबंधित अधिकारी, पोलीस प्रशासन, हायवे अथॉरिटी आणि त्याचबरोबर नगरपालिका यांची संयुक्त बैठक घेत या प्रश्नावर लगेचच तोडगा काढण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
काय अडचणी काय सांगा बघूया.
आपली
रिंग रोडमध्ये अडचण काय आहे? जमीन संपादन आहे ना, हा विषय मोठा आहे.
इथे की ऐंशी टक्के जागा संपादित आहे.
म्हणजे वीस टक्के नाही ना.
वीस टक्के पण ते आता संकेश्वर रोड ते भडगाव रोडचा रिंग रोड पूर्ण क्लिअर होणार आहे, तिथे कसली अडचण नाही. परत भिजवणे टू इथं एम एस सी बी हा कोपरा हे पण आपल्या संपादित करायला काय अडचण नाही, म्हणजे ट्रे ट्रॅफिक सगळं ट्रॅफिक डायव्हर्ट होते.
आता त्याला व्हायला थोडा वेळ लागेल, डीपी प्लॅन व्हायला वगैरे.
वेळ नाही, वेळ लागेल, वर्षभर लागेल.
तर आता हा याच्यातला मार्ग कसा काढायचा एवढं सांगा ना.
मेन रोड झाला पहिल्यांदा, त्यावेळेस मी त्या कॉन्ट्रॅक्ट करून parking, two wheeler parking, four wheeler parking, Veershaiv चौकाच्या पाणी पलीकडे फोर व्हीलर पार्किंग केलं आहे. आपल्या दसरा चौकाच्या पुढच्या बाजूला फोर व्हीलर पार्किंग केलं आहे. प्रांत कार्यालय नगरपालिकेसमोर फोर व्हीलर पार्किंग केलं आहे. मेन आपलं सर वीरशैव चौक ते छत्रपती शिवाजी महाराज दसरा चौक एवढा जो पॅच आहे हा मोकळा राहिला, ॲटोमॅटिकली सर्व ट्रॅफिक स्मूथली होतं आहे. आता आपण एस टी येणारे एस टी आपण चर्चगेट रो रोड मार्गे मा वळवलेले आहे, जाणारे एस टी आपण वीरशैव चौकातून वरती पाठवलेले आहे. आता टू व्हीलर पार्किंगसुद्धा दोन्ही साईडला आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, त्याप्रमाणे टू व्हीलर पार्किंगही लागतात, पण टू व्हीलरच्या पुढं फोर व्हीलर पार्किंग होते, त्यामुळे ते रस्त्यावरती येते.
एक दिवस एक इकडं, एक दिवस तिकडं असं नाही करता येणार.
सविषय.
आता बावीसच्या आसपासच फोर व्हीलर पार्किंग आहे, जे मार्किंग केलेलं नाहीत आणि जे गाड्या लागतात साहेब त्याची संख्या त्या तुलनेत भरपूर आहे. जरी वन साईडला करायचं म्हटलं तर त्या पट्ट्यामध्ये एका बाजूला बसणार नाही तेवढी गाड्यांची संख्या साहेब दोन्ही बाजूला असते.
दोन्ही बाजूला केलं ना वाहनाला जायला मिळणार नाही.
काही ठिकाणी मगाशी
तिथं सर एक साहेब एक होतं की आता पोलिसांचं पण आता मनुष्यबळाचा सर विषय आहे. मग आम्ही नगरपालिकेच्या मार्फत आमच्याकडे कर विभागाचे जे कंत्राटी पोर आहेत तर ते दोन मुलं आपण पुढच्या आठवड्यापासून एक टी शर्ट टाकून अतिक्रमण विभाग आणि एक शिट्टी टाकून एक दोनशे मीटरच्या पॅसेजमध्ये शंभर मीटर एक मुलगा आणि शंभर मीटर एक मुलगा असे दोन आम्ही साहेब कायमस्वरूपी आता देतोय नगरपालिकेमार्फत.
वाहतूक कंजेशन होतं, वाहतूक नियमाने करून चार वाढून तुम्ही दिले दोन शिफ्टमध्ये, सकाळी दोन चार आणि संध्याकाळी चार, तर तो भरपूर सर पीक आवर्समधलं ट्रॅफिक कंजेशन मिटून जाईल.
फक्त साहेब याच्यात काय विषय आहे, फक्त आपल्याला दंडात्मक कारवाई करता येत नाही थेट वाहनांच्यावर किंवा ह्याच्यावर, मग ते फक्त कंट्रोलसाठी आणि पोलिसांचे सहाय्य किंवा ते कॉन्टॅक्ट ह्यांना करतील किंवा जिथं प्रॉब्लेम आहे तेवढं.
नाही, याने करायला पाहिजे, यांनी केलं पाहिजे. अनेक दिवस वाहन ठेवलं असेल ते उचलून नेलं पाहिजे.
कारवाई आपली कारवाई सर, आपली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर ट्रॅफिक ब्रँच आणि इचलकरंजी ट्रॅफिक ब्रँच या दोन्हीपेक्षा सर्वात जास्त कारवाई आपले गडहिंग्लज ट्रॅफिकच्या शिपायांची आहे.
कधी? माझ्या कानावर नाही ते.
सर
माझ्या कानावर काय नाही.
हा.
ते कुठं करते?
साहेब, तुम्ही जे ते ब्लॉकेजेस दिल्याने मध्ये मध्ये गाड्या लावायचे, तिथं कोल्हापूरला जाणारे लोक दिवसभर तिथं गाडी लावतात आणि जातात, आणि एक एक दिवस शनिवार रविवार तिथं गाड्या तिथंच पार्किंग असतात, नगरपालिकेच्या दारात पण असतात.
परमनंट पार्किंग जे आहे ते आता चर्चला परमनंट पार्किंग तुमच्या
परमनंट पार्किंगच्या ठिकाणी साहेब, त्या ठिकाणी असं होतंय.
परमनंट परमनंट काढा ना.
मग ते चेक केलं पाहिजे.
आणि रात्री दुकानदारांची मा- जी माल उतरतात की नाही, सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंतच उतरणे त्यांनी.
जाऊन जे उभारतात की नाही साहेब, ते बंद करायला पाहिजे पहिल्यांदा.
ते पैसे घ्यायला पडतात.
हा, इथं इथं आत सिटीत नसतात साहेब ती.
मारुती देवळाजवळ तिथे.
खरोखर सांगतो, शोकांतिका आहे साहेब ती आपली.
ट्रॅफिकवाली हे पैसे उकळायला बाहेर उभारले
हा.
मारुती देवळाजवळ असतात काय?
हा.
हा, वन वे केला तिथं सापडते.
त्याला यांनी कामाला लावलं पाहिजे व्यवस्थित. सगळीकडे ही बोंब आहे, गावाच्या बाहेर उभारलेली असतात.
फुटपाथचा विषय काढला की प्रॉब्लेम काय होतोय, आपण गरीब लोक गरीब लोक अशीच भूमिका घ्यायला लागलो. पण साहेब काही गोष्टी आता साहेब गडहिंग्लजच्या त्या मुख्य रस्त्यावरनं वयोवृद्ध माणूस अजिबात चालू शकत नाही, कारण गाडी टू व्हीलर पार्किंग त्याच्या साईडला फोर व्हीलर आणि साईडला जर माणूस गेला तर ट्रॅफिक पूर्ण जाम होते सर. पालिकेच्या समोर आणि इकडचं जे म्हणालो ना त्यांना दीक्षित बोळ आणि पालिकेच्या साईडला जागा आहे ना साहेब, बसू देत की लोक.
पी आयच आहे ना, म्हणजे काय बोलत नाही आलाय, डी वाय एस पी बोलाल्यात, तुमची जबाबदारी का यांची जबाबदारी आहे ती? मग कोण करायचे? मग कुठं आहे तर काय, मग हे आता गाडी उभारल्या, पुढे गाडी आलेली आहे, काय करणार?
गाड्या लावून जर कोल्हापूरला जाणार असतील त्याच्यावर यांनी शंभर टक्के कारवाई करायला पाहिजे.
आता आपण यांना अधिकार देऊया, आपण हस्तक्षेप कुणी करायचा नाही, त्यांनी सुरळीतपणानं लावायचं.
साहेब मेन प्रॉब्लेम, एकच मिनिट गुंडू, मला जर एकच मिनिट बोलू दे. साहेब, ज्या वेळेला अधिकारी म्हणजे स्पष्ट सांगतो तुम्हाला, यांचा प्रॉब्लेम मेन काय येतोय, ज्या वेळेला अधिकारी लोक अ, तिथं कारवाई करायला जातात त्यावेळेला काही राजकीय हस्तक्षेप असलेले म्हणजे त्यांच्यामध्ये बसलेले असतात, फेरीवाले असू देत, दुकानदार असू देत, त्यामुळे त्या लोकांना कार्यवाही करताना मर्यादा होतात.
ऐंशी टक्के कोण जात नाही, दहा टक्के अगदी.
तर साहेब त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार सांगा?
नाही, आता एकदा ट्रॅफिकबद्दल आपण मिटिंग बोलवली आहे. ट्रॅफिक सुरळीत करण्याची जबाबदारी कोणाची? पोलीस आणि नगरपालिका. यांना सांगायला ट्रॅफिक सुरळीत करून द्या, त्यांनी जे काय आवश्यक आहे ते पावलं त्यांनी उचलली पाहिजे ना.
साहेब ते संयुक्त फेरीवाल्यांच्यावर किंवा त्या दुकानदारांच्यावर पण अन्याय करायचा नाही साहेब. तिथं दोन तीन ठिकाणच्या जागा आहे, तिथं बसवू शकतोय आपण, फक्त त्या दोघांनी सिरियसली मनात घेणं गरजेचं आहे, तर हा प्रश्न सुटू शकतोय. नाहीतर हे दरवेळा फक्त आपण काय होणार,
मीटिंगच घेत बसणार साहेब आपण.
गावातला विषय
नाही, आता मी सांगतो एवढं, पी I आणि ते ह्याला डी वाय एस पी आता त्यांचं हे करतील आणि शिवाय अधिकार द्यायचं काय,
त्यांना अधिकार द्या साहेब, त्यांना अधिकार द्या.
त्यात तुम्ही कोणी हस्तक्षेप करायचा नाही.
प्रॉब्लेम झालाय तो हात झाला, फुटपाथवर गेले की आपण कोणतरी फोन करतोय, ते कारवाई अर्धवट सोडतात.
तोच आहे साहेब. फोन करतोय.
आणि आता साहेब पूर्वीपेक्षा गेल्या सहा महिन्यात फुटपाथवर त्रिपट तिप्पट संख्या झाली. मार्केट खाली नेलं, लोक मटण आणायला जातात ना, खाली. तसं आता आंब्याच्या सीझनला साहेब एक ठिकाणी कुठंतरी ते आखून दिलं असतं, लोक गेले असते ना साहेब स्पेशल आंबे
आणि दिलेले आहेत सर जागा, दीक्षित बोळा दिलेला आहे.
आंब्याची विक्री काय गडहिंग्लजचे शहरातले लोक करत नाहीत, ते सुद्धा बाहेरचे लोक करतात.
बाहेरगावचे.
सकाळचा लॉट वेगळा आहे साहेब, दुपारचा लॉट वेगळा आहे, संध्याकाळी येणारे लोक वेगळे आहेत. मग आपण आपण सगळंच करायचं म्हणलं मग काय करूया, त्या दुकानदारांचा फक्त विचार करूया आणि सर्वसामान्य लोकांचा विचार सोडून देऊया साहेब. त्यात वयोवृद्ध दोन चार मरू दे, त्याच्याशिवाय काय होणार नाही, प्रशासनाला कळणार नाही.
मरू दे मला काय केलं बघा ना, एवढं ब- ह्याच्या
ते आता त्या दिवशी हायवे ज्यावेळेला चालू होता त्यावेळेला ते थांबवायला पाहिजे होतं ना. आता काय
आता बोलून काय उपयोग नाही.
आता काय बोलणार
साहेब आता
त्याच्यावर मार्ग काढण्याच्या दृष्टीने बोला.
मेन रोड आधी क्लिअर करा आणि मग ते ट्रॅफिक ओढायचं घरात आहे ते आपण नंतर बोलू. हा जो विषय आपला काय आहे,
मी माणसं देतो सर.
तुमची माणसं द्या, यांची माणसं द्या, तुम्ही कसं काय होतं?
साहेब, ते करत असताना जर हस्तक्षेप झाले तर त्यांना काहीतरी अधिकार द्या.
दिलेत की अधिकार, ते मालकच आहेत.
ते करू देत, म्हणजे खरोखर, कारण लोकांना तर पाहिजे आहे.
नगरपालिकेचा मालक कोण आहे?
त्यांचं पॅटीस व्हायला लागले, लोकांच्या सुविधासाठी त्यांनी करू देत साहेब.
तुम्ही ज्या गाड्या कधी कायम उभारतात त्या लोक लुकआउट करा. जे काही थांबून कोल्हापूरात जातात त्यांना सगळं सांगा आणि तिथे जर कधी करा, जी ट्रॅफिक थांबली की लगेच ती सुरळीत करा, त्यांनी माणसं ठेवा. आणि आणि शिवण लक्ष घालायचं आणि डिवायस त्यावर कंट्रोलिंग करायचं.
गडहिंग्लज नागरी मंच हे ज सामान्य जनतेच्या सर्वसामान्य प्रश्नाला धरून नेहमीच सातत्यानं शासनाच्या दरबारी पाठपुरावा करत असते, त्या प्रश्नांची सोडवणूक करत असते. आणि आज देखील त्या मंचच्या वतीनं आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या वतीनं मुश्रीफ साहेबांना आम्ही साकडं घातलं होतं की हा प्रश्न खूप मोठा आहे आणि तो लवकरात लवकर सोडवता आला पाहिजे. तर साहेबांनी तातडीनं त्याच्यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न सोडवणुकीसाठी सगळ्या सगळ्यांची बैठक लावली आणि एक सकारात्मक विचार आज सगळ्यांनी मांडला आणि तशी निर्णयही झाला. त्यामुळे मी नागरी मंचच्या वतीनं आणि आमच्या सगळ्या गडहिंग्लजकर राष्ट्रवादीच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे आणि धन्यवाद देतो.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांना परमनंट आमदार का म्हणतात आणि ते परमनंट आमदार का आहेत याचीच प्रचिती आज या मीटिंगमध्ये आली. गडहिंग्लज नागरी मंचने कित्येक दिवसापासून जो प्रश्न ऐरणीवर धरलेला होता गडहिंग्लजच्या ट्रॅफिकचा, तो प्रश्न मुश्रीफ साहेबांनी अगदी पाच मिनिटांमध्ये सॉल्व्ह केलेला आहे असं या ठिकाणी या बैठकीमधून दिसून आलं. याचाच अर्थ नामदार हसनसो मुश्रीफ ज्यावेळी एखादं काम करण्याचं आपल्या मनात आणतात त्यावेळी ते काम पूर्ण करण्यासाठी, ते काम तडीला नेण्यासाठी त्यांना क्षणाचाही विलंब लागू शकत नाही, हेच या बैठकीमधून दिसून आलं. गडहिंग्लज नागरी मंचच्या या प्रयत्नाला नामदार हसनसो मुश्रीफ यांनी एकत्रित बैठक घेत जो प्रतिसाद दिला त्याबद्दल गडहिंग्लज नागरी मंचकडून साहेबांचे खूप खूप आभार.
महिन्याला आपण मीटिंग काही ठरली जातात.
महिन्याला काय काय
महिन्याभरानंतर एक पण तक्रार नसेल असं मला वाटायला लागलंय, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात
तुम्हाला आठवड्यामध्ये रिझल्ट दिसेल.
लवकरच आपल्याला बघायला मिळेल ट्रॅफिक मुक्त गडहिंग्लज.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
आता आपण यांना अधिकार देऊया. तुम्ही कोणी हस्तक्षेप करायचा नाही, तुम्ही कोणी हस्तक्षेप करायचा, तुम्ही कोणी हस्तक्षेप करायचा नाही.